कुटुंबातील मंडळी सहकारी आणि बंधू भगिनी मित्र या कार्यक्रमाला तसा वेळ भरपूर झालाय तरी पण या कार्यक्रमाच महत्व पाहता या कार्यक्रमाबद्दल बोलणं आवश्यक प्लीज बॅरिस्टर नाथ पै आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या क्षेत्रात प्रवेश केला त्या क्षेत्राचं नाव केलं देशाचं नाव केलं समाजाचं नाव केलं ज्या विमान निवडून जायचे त्या कोकण सिंधुदुर्ग अशा सर्वच क्षेत्रांना त्यांनी नाव मिळवून दिलं नावलौकिक मिळवून दिला आणि त्याचप्रमाणे त्यांनी विकासाबद्दल चालना देण्यासाठी संसदेचा लोकसभेचा उपयोगही त्यांनी केला मला आज आमंत्रण नव्हतं मला कळत हा कार्यक्रम आहे कारण प्रमुख कोण मी ठीक आहे मान्य केला मला मला जायचंय सगळे कार्यक्रम माझे केले दर्शनाचे आणि मी काम ले ले। का माझे पाय या कार्यक्रमाकडे ओढले गेले नुसर त्यांच्या बद्दल त्यांच्याबद्दल लिहिलेलं बरीचशी माहिती आहे मागव पण आपल्याला बॅरिस्टर नाक व्यक्ती म्हणून हे संसद पटू म्हणून खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम कार्य त्याच्या अंगातले हो असू द्या संसद पटो असू द्या देश आणि समाज वाहून घेणारा त्यांचा गुण मला वाटत अशी माणसं आज किती आहे किती मी घटना वाचत होतो त्यांच्या संसदीतील कामाबद्दल त्यांचं पहिलं भाषण झालं संयुक्त महाराष्ट्राबद्दल आणि पहिलं भाषण झाल्यानंतर अध्यक्ष बसले होते

आमचं मुख्य करून टाक त्यांची भाषणा जरी पाहिलं तर आपण कल्लीन होतो प्रत्यक्ष त्यांनी ऐकलं त्यांचं काय काही किस्से आमच्या किरणजीनी सांगितले पूर्वीची काही भाषा मी लोकसभेच्या भाचण्याला तुम्ही आलो काही ठरय पण त्यांची एम ए जॉर्ज फर्नाडीस च्या जे मला आवडतायत मला आताचे बिहारचे मुख्यमंत्री आहेत त्यांची काही भाषा मा मा मी मागायच आणि वाचायच आणि वाचायच ही माणसं एवढं सगळं मिळव म्हणावं नक्की काय कष्ट घ्यावं लागत आज तस म्हणाला माझं एवढं खासदार नारायण राणे कोकणात कोकणातले खासदार होते मी कोकणात खासदार बरोबर नाही हिमालय

तर कोणती विशेषण मागितली वापरू म्हणजे त्याच्या वा, व्यक्तिमत्व आपल्याला नक्की सांगते आज मी खरं म्हणजे निघालो होतो मला काही आजचे वृत्तपत्र पाहायला मिळाले तर तरुण माणसं एक लेख माझ्या हाती पडला तर मुद्दा अनुवाद एक हेडलाईनच विचार करण्यासारखी आहे आणि त्याचा विचार करा जसं मी प्रवेशद्वार आत येताना वैशनाथपे यांच्याबद्दल माहिती होते मी आमच्या उदयसाठी उदय मित्रांन पुढे काय म्हणतात वैजक नाथपै कस व्यक्तिमत्व आहे स्मारक हवी संध्या सिंधुर्ग स्मारकाबद्दल फार चर्चा आहे कधी सिंधुर्ग पाहिला नाही ते पण पुतळा पडलेला झाकलेला ते दिसत नाही तरी पण आले बोलायचं बोलून गेले आमच्या इथे जिल्ह्यातले लोकांना दुःख नाही अरे पुतळा आहे पण कसा पडला झाले कारवाई करू पण महा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याबद्दल काय काय बोलतात सात अभिमान माहिती कर हो। आता ही स्मार्ट कल तयार करायची भीती वाटते काय आता बोला तो पण मला आमंत्रण दिला अनुभव कार्यक्रम झालेले पण मुद्दा असा आहे स्मार्ट हवी आज हा जस हे स्मारक झालं स्मारक काय बोध कुठल्या विचाराचा शोध घ्यावा त्यांनी केलं आपण कोणतं योगदान देणार तरी काम कार्य देशासाठी समाजासाठी जिल्ह्यासाठी सामान्य माणसासाठी केलं त्यांची बरोबरी कुठल्या व्यक्तीशी मी करू इच्छित नाही कारण तुम्हाला पुस्तकाच वाटलं ते पहिल्यांदा आजारी पडले त्यांना छाती दुखावले ते, ते, ते डॉक्टर कडे डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता बेळगावला चाला उद्या आंदोलन आहे तुम्हाला दहा मिनिटांपेक्षा जास्त बोलता येणार डॉक्टरने सांगितलं आता जर राजकारणी असतो डॉक्टर चला घरी झोपून जावे या कारण ते मिळालं ते थांबले बेळगावला गेले जवळपास एक तास बोलले दहा मिनिटांऐवजी एक तास बोलले जीवाची पर्वा नाही प्राणाची नाही पर्वा त्यांचा ध्यास होता देशाचो स्वतंत्र आणि त्यासाठी आंदोलन करतो जेल मध्ये जातो केवढान होताना मी लहान पाहत असतो कोण कोण लोक आले मला वाईट हे काय भारत मैदानाकडून कमी पडलं पाहिजे होत वैरिष्ठ नागप्रमाशासाठी

लोकांपर्यंत पोहोचवलेली जागृती आणली लोकांमध्ये जागृती लोकांना विकासाकडे नेण सगृतीकडे नेणं आणि त्यासाठी आपले विचार कारणीभूत करणं हे काम व्यस्त नागपणे आणि म्हणून यांचं बाकी काय वाचलं नाही जास्त ना वाचे आचार विचार देणारे स्मारक हवी आणि स्मारकाची दखल घेणारे thank you पण त्यांचं योगदान लोकसभेच पाहिल्यानंतर नेहरू त्याला ब्रेकफास्ट बनवायचे ब्रेक अनेक विषय देशा लोकहिताचे जागतिक पॉलिसी याच्यावर चर्चा नेहरू करायची त्यांच्याशी एवढे विचार म्हणता आमचे वैष्ठ नागपूर होते की पंतप्रधान पण त्यांची दखल येऊन एक एम पी एक संसद पटू आपल्या दादला बोलून त्याला त्याचे विचार करायचे पाहिजे गर्व पाहिजे आमच्या बेगुरचे मी आमच्या उदयला सांगित उदय ठीक आहे संस्थेने केलं सरकारने केलं दिले तीन कोटीच्या जवळपास पैसे पैशांनी कर्तुत्वाची बरोबरी नाहीप्रधान असून आमच्या खासदारांना बोलून त्याचे विचार करून अनेक विचार ते घ्यायचे आणि त्यांचं त्यांचं कौतुक करायचे नागपैकी अभिमान वाटला पाहिजे हे त्यागाचा प्रतीक आहे त्यांनी दिलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी संयुक्त महाराष्ट्रासाठी समाजासाठी समाजाच्या प्रगतीसाठी नवीन पिढी तर तरुणाने कोणत्या रस्त्याने जावं मार्गाने जावं देशाला कुठे न्यावं कुठलं शिक्षण द्यावं असं मार्गदर्शन करणारे आमचे बरेस्टर नागपे यांची स्मारक जरी रस्त्या रस्ते जागे जागी जरी झाली तर त्याचे आचार विचार समाज आणि देशच्या प्रगतीसाठी पोषक आहे असे मी म्हणे आणि म्हणूनच ठेवणं आवश्यक आहे पण त्याची दखल झंजेरी घेतली झंजेरी मोबा मोबाईलचा वापर करतात लोक ना सगळे करून सगळ्या तेवढ अशी माणसं अशा व्यक्ती या व्यक्ती यांचे गुण आत्मसात कारण नाही होते दुर्दैव नाही तर देश असून कि तरी पुढे असतात पंच्याहत्तर वर्षानंतर छोट वहि नाही पंचाहत्तर बरंच काय करता आलं असत आता आपण म्हणतो अनेक गोष्टी भारत आर्थिक अमेरिका पर इन्कम चोपन्न लाख आपली पंच्याहत्तर वर्षानंतर मग आपल्या देशात सारखे विचार व्यक्त झाले संसद पट्टू झाले त्यांनी ती लोकसभा हलवली अनेक भाष तुम्हाला मिळतील वाचून पेटून उठून या देशासाठी समाजासाठी करायची हे पण झालंय येतील गप्पा मारतील काय काही बाब तो अनेक ठिकाणी सध्या जातो मी पाया योग्य गोष्टी त्यांना मी काय आर्किटेक्चर यांच्याशी बोललो

नागपेंबद्दल आत्मसात करेल त्यांनी एवढ्या नागपैनी केलं आणि मी काय टक्केवारी पाच दहा टक्के का करू नये भावना हे विचार प्रेरणा केल्याने आपण आत्मसात करायला पाहिजे बर डायरेक्ट उद्या सकाळी चिपळू लागलं पण बरोबर माझा पाय पुढे टाकू शकले नाही बरं दिंड काही व्यक्ती झाले बॉम्बे हॉस्पिटलला आजारी असताना बॉम्बे हॉस्पिटल जशोपला आजारी असताना किंवा तेव्हा समाजाची आपल्या कोकणाची बघा या माही माणसं कशी आहे सगळ्या व्यक्ती आपलं योगदान आयुष्याचं योगदान समाजाला दिलं देशाला दिलं आणि आपण का देतो काहीतरी अप्मोक्षण करावं पाहिजे करावं पाहिजे दुसरं ऐका आणि घरी जा विसरून जायसाठी ऐका विचार करा मनन करा हो हे केलं ते उत्तर करणार उत्तरोष असेल काही इस्सा असेल काय शब्द भेट होती त्यांची आपल्यात काय लगेच विचार म्हणाला माझ्यात काय आहे मी किती समाजा करतो वेंगुर्ल्यात राहतो वेंगुर्ल्यामध्ये आम्ही समस्या चूक करायला प्रयत्न पैशाने पाहिजे उपस्थिती करू शकतो मार्गदर्शन अनेक मार्ग आहे करतो का एक... नाही टीका करतो एका चुकलं अम काय करतात राणी काय करतात टीका करू नका एक वाक्य आहे टीका करायचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे जस आपली या देशाचं संविधान संसदे प्रत्येक नागरिकला अधिकार आहे कोणावर बोलण्याचा पण म्हणतात बोलायचा अधिकार जरी असला तरी पण तु जे बोला ते मार्गदर्शन स्वरूपाचं असलं पाहिजे नुसती टीका म्हणून करू नका त्यात तुमचा तरी विचार समोरच्या माणसाला घेता आला पाहिजे अशी टीका करा आता पण विचार करतो कोण न्यूट्यावर कोण काय काय आलं पण ते पत्रकार चौकड आणि कसे काय नुटे काही म्हणजे मी अनेक वेळा काय बोलतो ना माझ्याकडे भरपूर कुठेही जाताना वाचलेश जात आणि अशा मुघ्या व्यक्तींबड बोलताना फार सांभाळून मोडलं बोललं वातावरण ही वास्तू बांधली पाण हीतून विचार हवा जशी बाहेर जाईल विचार निशा, विचार पण तसे इथून वावरले पाहिजे ते तरुणांमध्ये जावे तरुणांना वाटो बॅरिस्टर नाथपाई सरकार आणि का होऊ नये आम्ही का मुक्त होऊ नये संसदपटू का होऊ नये का लोकसभेत जाऊ नये आम्हाला पण कधी पंतप्रधान जवळ घ्यावं असं कार्य अशी हुशारी अशी मुक्ती म्हणतात आम्ही पण दाखवू आणि निर्धार या वास्तूमधून व्हायला पाहिजे तर, तर वा। वास्तू झाली केली आणि उद्घाटन म्हणून भाजपला ठोकली गेली हे योग्य सरकारने लागली तेव्हाच वाटला योग्य सरकार थांबत नाही आपल्याला पुढे चालायलाच लागेल पण चालतात चालता स्मारक आहे मोठ्या लोकांची हे येऊनच गेले आहे काही घेऊन नाही

सदा कोटी माझ्या आया तिकडे वाट पाहतायत तिकडे जाणं मला आवश्यक आहे म्हणजे जीवापेक्षा तिथले लोक वाट बघताय भाषण ऐकाला याची चिंता ही माणूस की हा जिवाळा सर्वांच्या कडे नाही आणि हा आपल्यामध्ये यावा या यासाठी स्मारकांचा उपयोग व्हावा आणि या स्मारक वाटत किती कोटीचा मुद्दा गौण आहे कसं करणार हाय गौण आहे त्याचा उपयोग कसा योग्य होतोय आणि लोक कसे करून घेताय लोक येत आहेत पाहत आहेत खरंच चांगला उपयोग का, का करण्यात तक्रार करा सुधारणा करण्यासाठी दोन वरीच पत्र येऊ शकत आहे टीका म्हणून करू नका पण असं मला वाटते असा शब्दांचा उपयोग दोन्ही बाजूने होतो बैठकर नाथ पर सब शब्द काय काय जिंकले लिखाणाने काय काय जिंकले आपल्याकडे आहेत आहे एक शब्द शिवाजी महाराज यांच्या चरित्रात तेव्हाचा आता उल्लेख झाला त्याच्या चर्चा बातम्या काय आमच्याकडे काय रिकाम माणसं आहेत सकाळी उठले खाली आले काही लोक तयार होत असतात काय बोलतात आम्ही काय बोलले समाज येतात शिवाय घालते आपण शब्द बोलतोय ना आपल्याकडे बनवून त्याचे तुंडी त्याची योग्य का समजवितोच आहे काय आणि त्याच कौतुक नाही कौतुक कारण चांगल्या विचारच चांगल्या माणसांचं तर माणसं अशी निपटतील असं मला वाटतं आणि म्हणून मी इथे शेवटच एक कार्यक्रम वाचतो आणि मला वाटतं थांबावं वा, पण मी ताईला साठी काही असलास माणकासाठी काही लागलं काही हक्काने हाक मारला मी हक्काने हाक मारल्यास कसलाही विचारला का ओ म्हणेन एवढं आजच्या प्रसंगी मी तुम्हाला सांग

आणि वेंगुर्ल्याचे असले सिंधुदुर्गाचे आहेत महाराष्ट्राच्या देशाचा तेवढं नाक आमच्यात नाही त्यांचे विचार आचार त्यांचे काम कर्तृत्व आपल्यात आहे कायम स्मरण ठेवा आणि त्यांचा विचाराचा पाठलाग करता आलं तर करा आत्मसात करून कारणित करता आलं तर करा आणि हा जसं आज वेंगुर्ल्यामध्ये बॅट्समॅन नाक पाहिजे स्मारकाने आपण सर्व जमलो तसेच विचार त्यांचे घेऊन जाताना शेवटच्या माणसापर्यंत त्या प्रत्येक गावाच्या माणसापर्यंत जाईल लोकांमध्ये बॅरिस्टर नागपै तयार करावे यासाठी योगदान द्यावं आणि द्या आणि म्हणूनच मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन बॅरिस्टर नागपै आपल्या या वेगुर्डामध्ये जन्म झाला देशाचे एक सौत्तम संसदपटू हे अनेक क्षेत्रात त्यांनी नावलौकिक केला याबद्दल आपला सर्वांना गर्व आहे अभिमान आहे आणि म्हणून अशा प्रवृत्ती देशात राज्यात शिंदुगात व्हाव्यात ही अपेक्षा करतो परत आमच्या महाराष्ट्रात निर्माण व्हावेत यासाठी गर्वांकडे प्रार्थना करतो या उपयुक्त कार्यक्रमाला माझी आठवण केली आपण सर्वांनी बोलवलं त्याबद्दल तुमचा सर्व सर्वांचा अतिशय आहे कारण आमंत्रणामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवले त्यांचा उपयोग सर्व करा असं मला वाटतं आणि मी तुम्हाला धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो गणनात तुम्हाला उदंड आयुष्य उत्तम आरोग्य देऊ प्रार्थना करतो वृजा देतो जय हे जय महाराष्ट्र